मच्छी मार्केट बंद आहे. राकेदाचंच हॉटेल आहे, बघू शकता, हॉटेल श्री प्रसाद.
हो काय ते.
मित्रांनो, आपल्याला बघा फायनली कॅच लागलेली आहे. ती म्हणजे आपला उजवा तांडव रॉड आहे आणि स्विम बघू शकताय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज भरपूर दिवसांनी एक समुद्रकिनारी आपण फिशिंग करायला जाणार आहोत. तर आपल्यासोबत आहे राकेश दादा.
आज मजा येणार आहे, कारण आज आहे ना आपण बेटला पण जाणार आहोत आणि हे पण करणार आहोत काय
स्पिनिंग.
तर काय ना काहीतरी लागायचा चान्स आहे आणि आपण चांगल्या स्पॉटला जाणार आहोत मोऱ्यामध्ये नाही.
मोरेमध्ये. तर आता इथं आपल्याला बेटसाठी घास शोधायला आपण नादगाव कोलीवाड्यात आलेलो.
होड्या नाही आल्या अजून.
होड्या अजून आल्याच नाही. तर आता काहीतरी प्लॅन करायचा आणि फिशिंग करायची. बस व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत राहा.
शेवटपर्यंत राहा.
चला.
व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चला पटकन जाऊया.
आता आपण खाडीखोड्यामध्ये पोचलोय. मच्छीची म्हणजे बेडला जी आपल्याला लागणारी मच्छी आहे ना मित्रांनो, इकडं नाही आहे.
नाही आहे इथं.
मच्छी मार्केट बंद आहे. राकेदाचंच हॉटेल आहे, बघू शकता, हॉटेल श्री प्रसाद बघू शकता आतमधून.
अच्छा. उतर.
तर इथं थोडा नाश्ता घेऊ बोलते राकेदा.
नाश्ता घेऊ आपण.
काय काय घेणार नाश्त्याला?
वडापाव फेमस.
वडापाव, फेमस वडापाव. तर बघता इथं समोरच उसरोलमध्येच आहे इकडं हॉटेल. कधी मुंबईला मुरुडला वगैरे जायसाठी तुम्ही जर आलात तर इथंच समोर हॉटेल श्री प्रसाद आहे. तर नक्की इथं या. ही गाडी घेतली आहे राकेदाने आणि नवीन गाडी इथं ठेवले. तर आता आपण हॉटेलमधनं चाललो, गाडीवर बसायचं आहे. तर आता मोऱ्याची चढण लागले. हिरवीगार.
कुठे आहे? इकडे आलो मोर्यात, मोर्यात आलोय.
व इकडं समुद्र किनारा आहे, तिथं तुम्हाला 2-3 माणसं दिसतात, ते म्हणजे पगोली टाकणार आहेत आणि चिंबोरी पकडणार आहेत. तर आपला पुढचा मार्ग फिशिंगचा. जिथं आता फिशिंगला मित्रांनो आलोय ना, तिथं मुख्य जनावर बघताय म्हणजे ढोरं वगैरे.
तू तिकडे घाबरशील का?
राखेदा, ही ढोरं कोणची आहेत?
आपल्याच आहेत.
आपलेच गावातले आहेत का? पक्षी गेले, उडाले.
जवळ समुद्राच्या किनारी आलोय, बघू शकताय. पाणी थोडा जाड आहे, बघताय समोर जाली. तर मित्रांनो, आपला आज रॉड आहे, आपण यूज करणार आहोत समुद्राला, तो म्हणजे उजं तांडव रॉड आहे. तुम्हाला असं सरळ करून दाखवते. आणि पहिला हे जे गाईट वगैरे असे व्यवस्थित ह्याच्यामध्ये जॉईन करून घ्यायचं आपल्याला, एकदम लेवल. आणि राख्यादा इकडं राख्यादाचा सेटअप करते. राख्यादाकडं पण आहे पायनियरचा रॉड आहे, 9 फीट चांगला रॉड आहे आणि ॲक्युरेटा रील आहे 4000.
चांगला रॉड आहे.
तर आपला सुद्धा सेटअप तयार होतोय. पेनची रील बघा. तर चांगला सेटअप कव्हर करण्याचा माझा नियम झालेला आहे, कारण खास व्हिडिओ बनवण्यासाठी नाही लाईन टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये.
रबर काढू ना?
हो काढते, ह्याच्यात ठेव कशा. ही गाईट आहेत ना मित्रांनो, गाईट, त्याच्यातनं आपला जो सूत असतो ना मशीनला लागलेला, तो ह्याच्यामध्ये एक एक गाईटमध्ये तो सूत टाकून घ्यायचा. तर इकडं पण तोच काम चालू आहे बघा, ते सूत कसा अटॅच करायचा. आपल्याला जेवढी माहिती आहे तेवढी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आपला ड्रॅगवर आहे गेम, आपण ड्रॅग किती ठेवायचा. तर मी मशीन पाहिला, मशीनचा ड्रॅग आहे ना तो लूज करतोय बघा, आवाज रायटर साऊंड एवढा तरी ठेवला तरी शिकार आहे आपल्यासाठी. तर आता बघूया कोलबी लावण्याचा प्रयत्न. बघताय राकेदाने सुरुवात केलेली आहे फिशिंगला. आज काय लागायचा चान्सेस आहे बघूया, राकेदाला आपण बोलू काय लागेल आज. मित्रांनो पाणी बघताय आज पूर्ण गडूल आहे आणि आपला आज रॉडचा हा सेटअप.
बेकार लाटा वरती चालू झाले. स्ट्राईक ना, खदल पाणी आहे. नाही जाऊ तर खाडीत जायला. मित्रांनो, बराच टाइम झाला आपल्याला काही मच्छी नाही भेटली, तर आता आम्ही खाडीत चाललोय राख्याचा निमित्त.
खाडीमध्ये बघू काय भेटतोय आपल्याला. इथे समुद्रावरती आहे ना पाणी भरपूर खदूल आहे, त्याच्यामुळे आपण जाऊ खाडीमध्ये.
खदूल आहे पाणी.
खाडीमध्ये काय नाही काहीतरी भेट
हा बघा खदूल पाणी आहे, तर खाडीमध्ये काय ना काहीतरी आपण येऊन पोचलोय म्हणजे समुद्रावरनं डायरेक्ट खाडीमध्ये आता आलोय.
लागल लागल. खाडीमध्ये
तर खाडीमध्ये पहिला कास्ट राख्यादानीच केलेला आहे. तर एकदम
काय लागतंय आता
त्या दिवशी एका तू कुठल्या चॅनलवरून बघतोय?
माझ्या फर्स्ट टाइम वाढवायचा तुला बघा
आपले काका आलेत.
काय नाही शिकले आणि एक शंभर भेटलाय.
किती भेटलेत? एकच चिंबोरा भेटलाय. किती तास मेहनत?
बाकी
अर्धा एक तास जास्त झाला असेल ना?
हा झाला सर, पाणी भरलाय.
पाणी भरलाय ना? चालेल चालेल. आता मित्रांनो आहे ना लोकेशन चेंज केलेलं आहे, बघू शकता इकडे वेगळं लोकेशन दिसत आहे. एक बेडसाठी रॉड लावलेला आहे आणि हा स्पिनिंग करतोय. तर राख्या दादा थोडा एक 5-10 मिनिटांनी येणार आहे, तर बघू बेडला काय लागते, स्पिनिंगला काय लागतं. तर मित्रांनो आपला आजचा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशी मित्र बघू शकता वेगवेगळे जे दिसत आहेत. तर आपला रॉड आहे तो म्हणजे दादाच्या हातात आहे, बघू शकताय. श्रिम्प लावलेली आहे. आता श्रिम्पवर बघू आता काय आज कॅच होते आपल्याला. सध्या तर ते दोघांची फिश स्पिनिंग चालू आहे. तर मग आपल्याला काय भेटेल आज दुसऱ्या दिवशी बघूया. आज दुसरा लक जर निघाला तर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल, ते म्हणजे मच्छी पकडण्याची. तर बघूया आजच्या दिवशी काय भेटतंय. पाण्याची कंडिशन तर मस्त आहे म्हणून मी कोलबी लावली, ती हिरव्या कलरची होती, तिला रायटल साऊंड वगैरे होता, तर ती लावलेली. तर तिला अटॅक बघूया आज काय होतंय. आणि आपला उजो तांडव आणि एक सिमानो एपेक्स रील आहे. पेंचुरीला आज लावली नाही, थोडासा तिला प्रॉब्लेम झाल्यामुळं ती ठेवली तशीच. तर इकडं चिराग आहे आणि वल्लभ आहे. तर बघूया आज काय कॅच आपलं.
प्रॉपर हुक आहे ती भाऊ.
हो काय ते
दे चल एक अडचण येणार, चल दुसरी पकड, चल लगेच.
मित्रांनो आपल्याला बघा फायनली कॅच लागलेली आहे. ती म्हणजे आपला उजो तांडव रॉड आहे आणि स्ट्रीम बघू शकताय. तर बघा जिवंतच आहे आपला यज्ञित भाई आहे इथं, तिथं चिराग आहे तो बघा. तर बघूया आपला हा काठ जिवंत तुम्हाला दाखवतोय. काढ वड वड तिला वड वड वड.
हे आताच काढली ना.
हा? दाखव इथं कॅमेरा मार.
सोड, उडव दिला.
तर फायनली मित्रांनो, 2 दिवस लागले मासा एक पकडण्यासाठी. खूप मेहनत आहे व्हिडिओसाठी बघा. आणि एक छोटीशी तांब भेटलेली आहे कोलबीवर. तर मित्रांनो, नक्की ही व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की कमेंट करा आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.